कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नाब्धिदोषारा सबंधे जड जीव तारुण्यवरा कृता पृता ईदरा दातारा करुणांकरा वरमती द्यावी विभू गुरुजरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. जगोद्धारक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला मुख्य करून पाचच्या उत्तरास मी दंडवत करतो. तसेच सर्वज्ञांच्या विचाराने शृंगारलेले हे व्यासपीठ आणि या व्यासपीठावर विराजमान आचार्यगण, तसेच या कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष आदरणीय सध्या प्रातस्मरणीय आचार्य प्रवर वर्धनहस्त श्री बाबाजी बाबाजी, तसे उपस्थित सर्व संत महंत तपस्विनी माता भगिनी मा सर्वांना माझा दंडवत. ज्ञान भक्ती वैराग्य ज्ञान भक्ती वैराग्य याची शिकवण ज्या सर्वज्ञ तत्वज्ञानांच्या सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानातून आज सकाळी विश्वाला मिळाले असे सर्वज्ञ असे महान थोर असलेले तत्वज्ञान, या तत्वज्ञानाला अनुसरून मी आज संन्यास घेत आहे. तर अनुसरण घेण्यासाठी आज मला अनुसरण घेण्यासाठी ज्या माझे मम गुरुवर्य श्री बाबाजींनी अनुसरण घेण्यासाठी योग्य केले असे मम गुरुवर्य श्री महंत मालेराज बाबाजी आणि माझे सर्व लाड पुरव लाड पुरवून मला आजच्या क्षणापर्यंत आणले असे हे श्री दत्तराज मामाजी चोंडीकर आणि मायेचे प्रेम देऊन मला आज या क्ष क्षणापर्यंत उभं केले असे माझे तपस्विनी जयश्रीताई ती चोंडीकर, तसेच तपस्विनी सोनुताई लासूरकर, तपस्विनी काय म्हणले असे तपस्विनी कमळाका चिरोंडीकर. तसेच मला धर्माचे चार शब्द यावेत म्हणून आदरणीय सिद्धे प्रातस्मरणीय आचार्य प्रवर ब्रह्मविद्या मार्तंड त्रिदंडयुक्त वैराग्यमूर्ती आचार्य प्रवर मम विद्यागुरु महंत श्री अमृते बाबाजी यांच्याकडे ठेवले. तरी आज मी आचार्याची काठी, विचाराची झोळी व दृष्टांताची शिदोरी घेऊन या परमार्गाच्या वाटेवर जाण्याचा प्रयत्न करत आहे. तरी मी सर्व गुरुकुळाला विनंती करतो की साधन माझा साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना माझ्या अनुसरण सिद्धीत जावं अशी विनंती करावी. परमेश्वराला मी परमेश्वराने माझी संन्यास स्वीकारून मला पदरात घ्यावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या लांबलेले दोन शब्द विराम देतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद. अतिशय भावनिक होऊन खऱ्या अर्थानं या वाटेवरती ईश्वरीय तत्वावरती चालण्यासाठी योग्य झालेला हा आमचा श्रीकांत कशा पद्धतीने घडला मडला आणि या योग्य झाला, त्यांनी पूर्ण.